आज आपण काय बनवणार आहे तर आकाश कंदील. असा चौकोनी कागद घ्यायचा सुरुवातीला. त्यानंतर या चौकोनी कागदाचे छोटे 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 असे पीस करायचे, चौकोनी पीस करायचे. चौकोनी पीस करतानाच बरोबर तो चौकोनी झाला पाहिजे. आता हा चौकोनी झालेला नाहीये, तर मग चौकोनी पीस करताना काय करायचं, हे एकमेकांवर असे प्रेस करायचे आणि हा उरलेला भाग जो आहे हा कापून टाकायचा कात्रीने. नंतर हा कापून टाकल्याच्या नंतर हा भाग बरोबर चौकोनी झाला. नंतर हा इथं जॉईन करायचा आहे, एकमेकांना जोडायचा.
येस, हलू नको.
असा एकमेकांवर ठेवून हा कागद जोडायचा आणि त्यानंतर या कागदाला खालच्या बाजूनी डिंक लावायचा असा. हा डिंक लावून घेतल्याच्या नंतर हा जो आपण कागद ठेवलेला आहे या कागदावर बरोबर वरच्या साईडनी 1-2 सेंटीमीटर अंतर सोडायचे, खालच्या साईडनी 2 सेंटीमीटर अंतर सोडायचं आणि एका समान रेषेमध्ये हे चिकटून घ्यायचे असे. हे पहा, असे सगळे चिकटवत चिकटवत आल्याच्या नंतर हा आपला आकाशकंदील तयार होणार आहे. पहा, हा पण आपण चिकटवलेला आहे. आणि नंतर मग हा याला असा गोल आकार देऊन हा आकाशकंदील आपल्याला असा तयार करायचा. आकाशकंदील रेडी. बघा, झाला का सुंदर?
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान.
हे खाली धरा.